हा करा, आम्हाला बोलता येत नाही म्हणून असलं काहीतरी टाकायचं बरं का?
का बरं बोलतोय
तुमच्यासारखे भाषण देता येत नाही म्हणून.
आवाज काढतो शंभर.
माजी खासदार सुनील गायकवाड सुद्धा आलेले आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत.
लाईव्ह आहे का बातमी आहे?
यामध्ये प्रदीपजी ननंदकर युट्यूबर, म्हणजे रामेश्वरजी बद्दर, तर खूप छान कार्यक्रम होणार.
अच्छा, तिकडे जायचं, त्यांना करू तर द्या.
हो हो काय ना, माझं युट्यूबचं तयार करायला आज टाकायचं.
काय चालू हो सुधीरराव, बाहेरूनच आणा. हॅलो.
मेजॉरिटी जास्त नाही. प्रवक्ता प्रवक्ता छान.
नाही नाही, सगळे कॉटन. तुम्हाला काय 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 हा ते मोठे पदाधिकारी ते बारका कार्यकर्ता नाही आहे.
ताई ताई माझ्या युट्यूबमध्ये तुमचं स्वागत. काय वाटतं आपणास, काय होईल लातूरमध्ये?
हंड्रेड पर्सेंट आपले पुन्हा खासदारकीला उभे राहिलेले सुधाकरराव शृंगारे निवडून येणार.
कमळ निवडून येणार,
प्रचंड मताधिक्याने निवडून येणार.
धन्यवाद.
नमस्कार.
भारतीय जनता पार्टीच्या महिला प्रवक्त्या
भाजपच्या प्रवक्त्या
प्रवक्त्या काय वाटतं ताई तुम्हाला, वातावरण काय?
मोदीजींना ह्यावेळेस आपल्याला प्रचंड मतांनी पुन्हा एकदा देशाचा प्रधानमंत्री बनवायचंय, हीच सगळ्यांची इच्छा जोरोशोरोसे या ठिकाणी दिसायला लागली.
आम्ही काल मुस्लिम एरियामध्ये गेलो, त्यांनी सुद्धा सांगितलं की तीन तलाक मुळे आम्ही कमळाला बटन दाबणार.
मुस्लिम एरियामध्ये येस, आणि सगळ्यात जास्त सरकारी योजनांचे लाभ हे त्या भागामध्ये खूप चांगल्या पद्धतीने मिळालेले आहेत.
हा, आपल्याला शुभेच्छा.
Thank you.
Hello hello Pandya साहेब, व्यापारी वर्ग काय म्हणतोय, काय वातावरण काय?
चांगलं आहे, बेस्ट आहे वातावरण. व्यापारात फार चांगलं चांगलं आहे, समाधानी.
व्यापारी समाधानी आहेत का मोदीजींच्या?
Yes yes.
आम्ही ऐकले की जीएसटी मुळे वगैरे थोडे व्यापारी परेशान झाले वगैरे.
नाही नाही, तसं काही नाही, चांगलं समाधानी.
हा, म्हणजे तुम्ही व्यापारात फिरता म्हणून गुळ मार्केटची काय परिस्थिती?
गव्हर्मेंट काय अडचण?
पूर्ण बहुमत राहणार.
हो, बहुमत.
सोलंकीजी, तुमचं काय मत आहे म्हणजे आता ह्या निवडणुकीबद्दल?
कशाबद्दल म्हणजे? म्हणजे चांगलं वातावरण आहे बीजेपीसाठी, एकदम चांगलं वातावरण आहे.
चांगलं आहे ना, एकदम सुंदर वातावरण राहणार आहे.
लोक जे दहा वर्षात प्रगती झालेली आहे ते डोक्यात ठेवूनच मतदान करणार आहेत निश्चित. ह्या दहा म्हणजे महागाईचा फटका आहे हा आहे, परंतु राष्ट्रीय राष्ट्रीय प्रश्नावर जेव्हा विषय येतो तेव्हा लोक बीजेपीलाच मतदान करणार आणि आणखी मोदीकडून अपेक्षा आहेत लोकांना.
आपल्याला शुभेच्छा. बद्दरजी, काय वाटतं तुम्हाला, वातावरण काय म्हणतं?
आमचे औसेकर पहिल्यांदा सक्रिय झाले ह्याचा आम्हाला आनंद वाटतोय, पण अंग झाडून अ, जानवाप्रमाणे ते काम करत नाही.
हॅलो,
प्रदीपजी, आपलं काय मत आहे? वातावरण
आदरणीय तावडे साहेबांचं आगमन झालंय.
कशा कशाबद्दल?
आपण
वातावरण काय वाटतं? वातावरण
वातावरण चांगलं आहे. दोन्ही बाजूनी दोन्ही बाजूनी प्रचाराचे जोर आहे, चांगला आहे.
सभागृहात न रेंगाळता जिथे जागा असेल तिथे आपण स्थानापन्न व्हायचं आहे.
पण जरा टफ राहील अशी चर्चा चालू.
नाही, टफ आहे, टफ आहे.
टफ आहे ना? हां.
काका चौगुले, विनय, सगळ्यांना विनंती आहे तुम्ही बसून घ्या. शकता म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण लातूरसाठी, आपल्यासाठी आपण या टाळ्या एकदा आपण वाजवाव्यात आणि साहेबांच्या समोर आपल्या लातूरकरांचं दर्शनही घडवावं. जे मागे आहेत त्यांनी जरा इकडे खुर्च्या आहेत, इकडे येऊन बसा. पुढे पुढे जागा आहे, आपण येऊन बसा.
हा चालू आहे.
आम्ही आपल्याकडे मागू शकतो का नाही साहेब? आम्ही आमच्यासाठी काहीच मागणार नाही. आमच्या लातूरचा जो मूळचा जो प्रश्न आहे तो म्हणजे पाण्याचा प्रश्न. या पाण्याच्या प्रश्नासाठी ज्या ज्या वेळेस चर्चा होईल, जिथं जिथं साथ लागल, आज थेट हॉटलाईन, थेट पंतप्रधानांशी जर कोण थेट जर जाऊ शकत असतील, राष्ट्रीय अध्यक्षांपर्यंत आपण मांडणी करू शकत असताल, साहेब आमच्या मराठवाड्याचं, लातूरचा या पाण्याच्या प्रश्नासाठी हा प्रश्न आपण तिथं लावून धरताल आणि आमच्या भागाला जे वाहून जाणारं पाणी, बरेच जण मागच्या सर्व निवडणुका कोपऱ्याला गुळ लावून चालू झाले. खरं टेक्निकल कधीच कुणी कुणाला सांगितलं नाही. हे पाणी कसं येऊ शकतंय, कुठून येऊ शकतंय, कशा पद्धतीने येऊ शकतंय, याबद्दलची माहिती कधीच कुणी कुणाला दिली नाही. आपल्या भागामध्ये मांजरा खोरे असतील, तेरणा खोरे असतील, तावरजा खोरे असतील, ह्याच्यामध्ये जर पाणी आणायचं असेल या प्रकल्पाला पूर्ण एक लाख कोटी रुपये लागतात. आणि ही क्षमता देण्याची जर कुणामध्ये असणार आहे, हे केंद्रामध्येच असणार आहे. मजबूत सरकार लागणार आहे. आपल्यालाही माहिती आहे, मजबूत सरकार म्हणजे आज एकाच व्यक्तीचं नाव घेतलं जातंय, ते म्हणजे माननीय नरेंद्र मोदी साहेब. साहेब त्यांच्यापर्यंत आमच्या गावाची, आपण आमच्या गावाची वकिली करण्यासाठी जबाबदारी घ्यावी, आज मी सर्वांच्या वतीने आपल्याकडे आग्रह करू शकतो साहेब. आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये साहेब आजही अनेक वर्षापासून शैक्षणिक धोरणामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षकांच्या प्रश्नांवर ज्या पद्धतीने आपण काम केलं साहेब, आज कोणताही शिक्षक कोणत्याही भागातला, कोणत्याही संस्थेतला आज साहेब अजूनही आपलंच नाव घेतात. जे साठ ते पासष्ट वर्षामध्ये झालं नाही ते आपल्या पाच वर्षाच्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण निर्माण केलं. राज्यातून विकास असतो, काही केंद्राकडून विकास असतो. आपण ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या शैक्षणिक पॅटर्न साहेब मागच्या काळामध्ये आपल्या नेतृत्वामध्ये मी अनेकदा म्हणजे मंत्री झाल्यापासून मी आपल्याला आपण जे मार्गदर्शन करतात, ज्या सूचना देतात, काय बोलायचं, किती बोलायचं, कसं बोलायचं आणि जी विजन म्हणतात, अनेक नेतृत्व आपल्याला असतात, पण त्याच्यासोबत विजन असणारं नेतृत्व आम्ही सर्वजण आपल्याकडे पाहताय. आम्ही ज्यावेळेस मी आज जसं मी लातूरच्या लोकसभेचा संयोजक म्हणून आहे, मी साहेबांकडे ज्यावेळेस पाहिलं आणि आमची सर्व आमदारांची खासदारांची बैठक मुंबईमध्ये होते आणि त्यावेळेस राष्ट्रपतींच्या निवडणुकीचे संयोजक म्हणून ज्यावेळेस आम्ही तुम्हाला पाहिलं, तिथं पाहणाऱ्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या व्यक्तीला एक अभिमान वाटला.
मी एक फोटो पाहिला साहेब आपला, आणि प्रत्येक महाराष्ट्रीयांना त्याचा अभिमान वाटला असेल. सर्वजण जाऊन राष्ट्रपतींचं स्वागत केले. एकमेव व्यक्ती मला दिसली की ज्यांना पाहिल्यानंतर राष्ट्रपतींनी त्यांच्या हाताने ज्यांना पेढा जो भरवला ते म्हणजे माननीय विनोदजी तावडे साहेब. साहेब, हा पेढा विनोदजी तावडे साहेबांना नाही, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला भरवण्याचं काम आम्ही तुमच्याकडे पाहत असताना त्या ठिकाणी पाहिलं.
की लातूरची एक वेगळी ओळख आहे. म्हणजे आमचे राजकीय विचार जरी वेगळे असतील तरी शिवाजीराव पाटील चाकूरकर असतील, विलासराव देशमुख साहेब असतील, एक वेगळी परंपरा. मुंडे साहेबांचं इथे येणं खूप होतं आणि ती वेगळं असण्याचं स्वाभाविक या लातूरच्या मातीमध्ये हे जे सगळं आपण पाहतो, कारण असं समाजातले प्रतिष्ठित मान्यवर बुद्धिजीवींचं कुठेही संमेलन आयोजित करायचं तर इतकं उत्साहाने की या पद्धतीचा जो निवडणुकीच्या प्रचारात आणि महाराष्ट्रात निवडणुकीचा प्रचार ज्या स्तरावर चाललाय, कोण कोणाला काय बोलतो, कोण कोणाला काय बोलतो, अशा अशा प्रकारच्या संवाद केंद्र याला कार्यक्रमाला उपस्थित राहणं हे खरंच लातूरचं एक वेगळेपण दाखवणार आहे. आणि अशा प्रकारच्या वर्गासमोर माननीय पंतप्रधान मोदीजींच्या विजनची मांडणी करणं किंवा माननीय पंतप्रधानांना आपल्यासारख्यांकडनं एक वेगळा इनपुट हवा असतो की ज्या इनपुटच्या आधारे, मी फीडबॅक म्हणत नाही आहे, फीडबॅक हा केलेल्या गोष्टीवरचं मत आणि इनपुट हे काय करायचं आहे त्यासाठी तुम्ही केलेली शिफारस, तर असा इनपुट अशा वर्गाकडनं येणं आणि मग त्यावर त्या पद्धतीने पुढे कार्यवाही करणं. मी मला वाटतं एक वर्ष सव्वा वर्षापूर्वी संभाजीभाई एक आपली राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक होती आणि त्याचवेळी लोकसभा निवडणुकीची तयारी एक सव्वा दीड वर्षापूर्वी सुरू झाली होती. मला त्याचं संयोजक नेमलं होतं. तर त्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीच्या वेळी मध्ये जी एक चहाची सुट्टी झाली तर मी हे पाच सहा राज्यांचे जे भाजपचे मुख्यमंत्री आहेत, योगीजी होते, काही विजय रुपानी होते, पुष्कर धामी होते, हेमंत बिस्वा शर्मा, असे एक पाच सहा जण घेऊन मी जरा बसून त्यांच्याशी काही बोलत होतो.
तेवढेच माननीय पंतप्रधान सगळ्यांमध्ये चहा घ्यायला आले आणि ते आम्हाला बघून आले आणि म्हटले की काय चर्चा चालली आहे. तर मला असं वाटलं की आपण एक सव्वा दीड वर्षानंतर होणाऱ्या लोकसभेची तयारी आतापासून करतो, तर ते जरा आपण सांगू, म्हणजे जरा थोडं आपलंही कौतुक होईल. वो नहीं, लोकसभा के बारे में छोड़ो यार तावड़े, लोकसभा वगैरह तो करेंगे, इतने लोग आप बैठे हैं तो दो हज़ार सैंतालीस में भारत कैसा होगा जब आजादी के सौ साल हो रहे हैं, उसकी चर्चा करो. आप शिक्षा मंत्री थे, आपने कई नए प्रयोग महाराष्ट्र में किए, उसकी चर्चा करो कि ऐसी क्या हम दो हज़ार सैंतालीस में दुनिया में अपना भारत किस प्रकार आगे दिखना चाहिए, इसकी चर्चा करना ये आज जरूरी है.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.